नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष गोट फार्म यूट्यूब चॅनल. सर्व दूध उत्पादकांना मला एक हे सांगायचं आहे. खरं तर आपण जो व्यवसाय करतो तो व्यवसाय कोणासाठी करतो, त्याचा पर्पज काय, त्याचा उद्देश नेमकं काय? खरं तर आज दर दुधाला दर बघितला तर 22-20 रुपये किंवा 24 रुपयापर्यंत दर आहे. परंतु जो व्यवसाय आपला परवडतच नाही तो व्यवसाय नेमकं करायचा कोणासाठी आणि कशासाठी करायचा हा माझा प्रश्न होऊन राहतो. परंतु मला नाईलाजानं म्हणावं लागेल, जो व्यवसाय परवडत नाही तो नेमकं शेतकऱ्यांना करायचा कशासाठी आणि कोणासाठी? खरं तर आपल्या जेव्हा झोपडीत आपण राहत होतो तेव्हा ते दूध डेअरीवाले, दूध संघावाले ते पत्र्यामध्ये राहत असतील आणि आपण जेव्हा आता एवढे कसं तर करून आपण पत्र्यामध्ये आला आहात आणि ते जेव्हा सलापामध्ये गेलं, परंतु दुधाला दरच इतका खालच्या लेवलला आहे की घरावरचे पत्र सगळं उडून जायची वेळ आलेली आहे. मग जो धंदा परवडतच नाही ते करायचा कोणासाठी, त्याचा उद्देश काय एवढं मला वाटतं. जो धंदा परवडतच नाही तुम्हाला नाही म्हणावं लागेल, करूच नका.